तिरंगा न्यूजच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त मिरजेत इफ्तार पार्टी साजरी. मिरजेतील तिरंगा न्यूजचे संस्थापकीय मुख्य संपादक सलीम अत्तार, संपादक प्राध्यापक डॉक्टर गौतम प्रज्ञा सूर्य, कार्यकारी संपादक युनुस बागवान यांनी मिरज येथील तिरंगा चौक येथे तिरंगा न्यूज महाराष्ट्राच्या चौथ्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून सर्वधर्म समभाव इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आले होते. मिरजेतील तिरंगा चौक, लक्ष्मी मार्केट, जुना फायर ब्रिगेड ऑफिसजवळ ही इफ्तार पार्टी साजरी करण्यात आली. या इफ्तार पार्टीसाठी सुरभी रेस्टॉरंट, यासीन पटेल, प्रतिनिधी महेश मोहिते, छायाचित्रकार रोहित कांबळे, फैयाज डोंगरे, निजाम मनेर, वाशिम मनेर, अमर पठाण, शाबुद्दीन मनेर, यासीन मनेर यांनी इफ्तार पार्टीचं आयोजन पाहिले. सदर या इफ्तार पार्टीत प्रसंगी सन्माननीय ज्येष्ठ पत्रकार ईश्वर हुलवान, सूर्यकांत कुकडे, नजीर झारी, रमेश अण्णा लाड, नदीम जनाब, गणेश कांबळे यांच्या सन्माननीय उपस्थितीत शुभेच्छापर तिरंगा न्यूज महाराष्ट्राच्या निर्भीड पत्रकारितेची माहिती व जनसंपर्क व्यक्त करून माननीय संस्थापकीय मुख्य संपादक सलीम अत्तार यांना शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला व त्यांनी इफ्तार पार्टीचं आयोजन केल्याबद्दल त्यांचे कौतुकही करण्यात आले. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी सांगलीहून मोहम्मद अत्तार. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी नवा महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.